जिल्हा परिषद अहिल्यानगर आणि उमेद महाराष्ट्र जीवनोन्नती अभियान यांच्या संयुक्त विद्यमाने महिला बचत गटांच्या उत्पादित मालाचे विभागीय स्तरावरील साईज्योती सरस प्रदर्शनाचे उद्घाटन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, प्रकल्प संचालक राहुल शेळके, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी दादाभाऊ गुंजाळ, विनायक देशमुख, निखिल वारे आदी उपस्थित होते. या प्रदर्शनात 315 महिला बचत सहभागी झाले असून वस्तू विक्रीचे 120 स्टॉल, खाद्यपदार्थांचे 85 स्टॉल, जळगाव, धुळे, नाशिक, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 40 स्टॉल आहेत. उमेद योजनेतून मंजूर झालेल्या अनुदानाचे तसेच कर्जाच्या धनादेशाचे वितरण बचत गटांना मंत्री विखे पाटील यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. आपल्या भाषणात मंत्री विखे पाटील म्हणाले की, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे त्रिशताब्दी वर्ष सुरू असताना विभागीय प्रदर्शन या जिल्ह्यात होणे हा मोठा योगायोग आहे. नारी शक्तीला विधायक कार्याकडे वळविण्यासाठी बचत गटाची चळवळ सुरू झाली. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाचे मोठे काम झाले असून हजारो रुपयात होणारी आर्थिक उलाढाल आता लाखो रुपयांपर्यंत गेली आहे. बँकांकडून घेतलेल्या कर्जाचे 100% वसूल बचत गटाचा असून केवळ विश्वासार्हतेवर चळवळीने मोठे यश मिळवले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने घेतलेल्या धोरणामुळे महिलांमधील उद्यमशीलता मोठ्या प्रमाणात वाढली आहे. यामुळे महिलांमध्ये नवीन उमेद निर्माण झाली. झिरो बॅलन्सवर बँकांमध्ये खातं उघडण्यासाठी संधी मिळालेल्या महिलांना ड्रोन आणि लखपती दिदी बनून आर्थिक उत्पन्नाचा मार्ग प्रधानमंत्र्यांनी मिळवून दिल्याचे सांगून मंत्री विखे पाटील म्हणाले की, केंद्र सरकारच्या सहकार्याने राज्यातील महायुती सरकारने लखपती दिदी बनवण्याचे उद्दिष्ट ठेवले असून त्यावर काम सुरू केले असल्याची माहिती मंत्री विखे पाटील यांनी दिली. बचत गटांना त्यांच्या उत्पादित मालाची विक्री करण्यासाठी एक केंद्र असे असावे म्हणून महायुती सरकारने जिल्हास्तरावर उमेद भवन उभारण्याचे धोरण घेतले आहे. अहिल्यानगर येथे त्यांच्या नावानेच उमेद भवन उभारून बचत गटांना संधी देण्यात येईल असे विखे पाटील म्हणाले. मंत्री विखे पाटील यांनी बचत गटांच्या स्टॉलला भेटी देऊन महिलांशी संवाद साधला. उत्पादित मालाच्या प्रक्रियेची माहिती त्यांनी जाणून घेतली.